राजकारणातील काही चेहरे त्यांच्या कामाने ओळखले जातात. राजकारणात काही नावांचा त्यांच्या कामाच्या जोरावर दबदबा निर्माण होतो आणि मग उठलेल्या चर्चा असं म्हणायला भाग पाडतात की बस नाम ही काफी है. कारण बऱ्याच वेळेस अशी नावे समोर आल्यानंतर त्यांच्या विजयाचं गणितही सोपं वाटतं आणि सगळी प्रक्रिया हा फक्त औपचारिक फार्स वाटायला लागते. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे हेच सर्व ज्यांच्या नावाला जुळून येत आहे असे पंकज मोरे. सिन्नर शहरांची नवीन वसाहत, यामध्ये कामाच्या जोरावर निर्माण झालेला दबदबा, तरुणांचे अविश्वसनीय संघटन, मोठ्या परिवाराची खंबीर साथ, तरुण आणि आश्वासक वाटावे असे व्यक्तिमत्व. जेव्हा जेव्हा सिन्नरच्या नवीन वसाहतीचा विषय येतो तेव्हा तेव्हा हे नाव आपसुकच समोर येत आहे. पंकज मोरे, माजी नगरसेवक आणि राजाभाऊ वाजे यांच्या गटातील हुकमी एक्का. मागील निवडणुकीत प्रभाग 12 मधून विक्रमी मतसंख्येसह विजयी झालेले उमेदवार. यावेळी नव्याने 2 प्रभाग वाढले आहेत. त्यातील प्रभाग 14 मधून यंदा त्यांच्या पत्नी उमेदवारी करणार आहेत. आज रोहिणी पंकज मोरे यांनी जबरदस्त शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. प्रभाग 14 ब हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे. यामध्ये 3117 मतदारांचा समावेश आहे. या जागेवर पंकज मोरे यांनी आपल्या पत्नी रोहिणी पंकज मोरे यांना नगरसेविका या पदासाठी संधी दिली आहे. आज अर्ज दाखल करण्यासाठी रोहिणी पंकज मोरे यांना सपोर्ट करण्यासाठी ढोल ताशांच्या गजरात किमान 40 चारचाकी वाहनं शेकडो कार्यकर्त्यांसह नगरपालिका परिसरात ताफा घेऊन दाखल झाली. अगदी विजयी मिरवणूक वाटावी अशा थाटात रोहिणी पंकज मोरे यांनी 14 ब मधून नगरसेविका या पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांना खासदार राजाभाऊ वाजे यांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचा आणि मित्र पक्षांच्या आघाडीचा एबी फॉर्म सहज प्राप्त होईल. या जागेसाठी आणखी एक अर्ज दाखल झालेला असला तरी सुद्धा विरोधी उमेदवार शोधण्याकरता इतर 2 गटांची दमछाक झाल्याचं बोललं जात आहे. विजय शितोळेसह शंतनू कोरडे, SCNnews, Sinnar.
नमस्कार, मी रोहिणी पंकज मोरे. आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 14मधून या गटातून मी उमेदवारी अर्ज सादर केला आहे. तरी तसेच माझ्या प्रभागातील महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच पंकज अप्पा मोरे यांचे मित्रपरिवार माझ्यासोबत अर्ज दाखल करायला आले. प्रथमतः मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. तसेच मी माझ्या प्रभागातील सर्व समस्यांवर समस्या, तुमच्या समस्या असतील त्या नेहमीच मी कटिबद्ध करण्याचा प्रयत्न करील आणि लवकरात लवकर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती संदीप मोरे. आजच आमच्या स्नुषा सौ रोहिणी पंकज मोरे यांनी प्रभाग 14मधून सर्वसाधारण महिला या गटात नगरसेविका पदासाठी फॉर्म भरायला आपण सगळे मोठ्या संख्येने उभे राहिलात आणि त्यांना आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्याकडून एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून जी उमेदवारी दिली त्याबद्दल धन्यवाद आणि आपले सहकार्य असेच राहो. धन्यवाद.
एवढा मोठा मॉब तुमच्या पाठीमागे आहे मॅडम, तर विजय आपला निश्चित आहे. आताच तुम्हाला शुभेच्छा मॅडम.
एवढा सगळा मॉब आपल्या मागे आहे. रोहिणीताई आपला विजय नक्कीच आहे. येऊन येऊन येणार कोण, रोहिणीताई येणार एक नंबर.
प्रभाग क्रमांक 14मधून आपली रोहिणी मोरे ही उमेदवारी करत आहे आणि एवढे लोक तिच्या पाठीशी आहे, तिला सहकार्य करत आहे. हां, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि सर्वांनी जो उमेदवार कार्य करील त्याच्या पाठीशी उभं राहण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो एकदम उत्तम आहे, हे याच्यावरून दिसून येत आहे. धन्यवाद.